अगदी मोत्यासारखे पांढरे शुभ्र दात तुम्हाला हवे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. बऱ्याचदा दातांवर टार्टरचा थर जमा झाल्यामुळे आपले दात पिवळे दिसायला लागतात आणि मग त्यामुळे आपली स्माईलही खराब होते. म्हणूनच पिवळे दात पांढरे करण्यासाठी अतिशय सोपा उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक छोट्या आकाराचा बटाटा मी इथे घेतलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बटाटा हा उत्तम ब्लिचिंग एजंट आहे. यामुळे पिवळे पडलेले दात अगदी पांढरे शुभ्र होतील, कारण ते आपल्या दातांना नॅचरली ब्लीच करेल, म्हणजे दात व्हाईट करण्याचं काम हा बटाटा करणार आहे. कारण बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्टार्च असतं. अशा पद्धतीने बटाटा स्वच्छ धुवून मी ते सोलून घेत आहे आणि हा बटाटा आपल्याला इथे बारीक किसून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळेला आपण दातांची काळजी घेत नाही, दातांच्या आरोग्याकडे आपण दुर्लक्ष करतो, जेवण केल्यानंतर चूळ भरत नाही, त्यामुळे काय होतं, दात पिवळे पडतात, दातांमध्ये कीड जमा होते आणि मग त्यामुळे हिरड्यांमधून रक्त येणे आणि दातांचे इतरही त्रास व्हायला सुरुवात होते. जर अशा नैसर्गिक पद्धतीने आपण दात वेळोवेळी स्वच्छ केले तर या सगळ्या त्रासापासून आपल्याला सुटका मिळेल. तसेच आपले दात पांढरे शुभ्र झाल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचं हसू जे आहे ते आणखीन खुलेल. आता हा किसून घेतलेला बटाटा एका बाउलमध्ये मी शिफ्ट करत आहे. तुम्ही हवं तर याचा रसही काढून घेऊ शकता. आता यानंतर आपल्याला याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट ॲड करायची आहे ती म्हणजे काळं मीठ. काळ्या मिठामुळे काय होईल, जर तुमच्या दातामध्ये कीड असेल तर ती निघून जाईल. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट यामध्ये ॲड करणार आहे ती म्हणजे टूथपेस्ट, जी तुम्ही रोज यूज करता ती टूथपेस्ट इथे वापरायची आहे. साधारण एक चमचा टूथपेस्टचा मी इथे वापर केला आहे. आता या तिन्ही वस्तू मिक्स करून घ्यायच्या आहे आणि तयार झालेलं जे मिश्रण आहे ते आपल्याला दातांना चोळायचं आहे. तुम्ही ब्रशच्या साहाय्यानेही हे मिश्रण दातांवर चोळू शकता किंवा बोटाचा वापर करूनही दातांवर व्यवस्थित हे जे मिश्रण आहे ते आपल्याला रगडायचं आहे. सलग पाच ते दहा मिनटं आपल्याला दातांचा मसाज करायचा आहे. यामुळे काय होईल, तुमच्या दातांवर जो खूप दिवसांपासून पिवळा थर जमा झालेला आहे, ज्याला आपण टार्टर म्हणतो, तर तो निघून जाईल. तुमचे दात अगदी मुळापासून स्वच्छ होतील, तसेच हिरड्यांमधील जे घाण अडकलेले तीही निघून जाईल. जर तुमचे दात वारंवार दुखत असतील किंवा दातांमध्ये कीड असेल तर तुम्ही हा उपाय आठवड्यातून दोनदाही करू शकता किंवा आठवड्यातून तीन वेळा केला तरीही चालेल. त्यानंतर तुम्ही स्वच्छ ब्रश करा आणि पहा तुमच्या दातांमध्ये किती बदल झालेला आहे. तुमचे दात अगदी मोत्यासारखे पांढरे शुभ्र झालेले तुम्हाला दिसतील. तसेच दातांचे आरोग्य जर तुम्हाला उत्तम ठेवायचं असेल तर तुम्ही आठवड्यातून दोन वेळा कडुलिंबाच्या काडीने आपले दात घासायला हवे. त्यामुळे हिरड्याही मजबूत होतात आणि दातांमधली कीडही निघून जाते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, थोडा जरी उपयुक्त वाटला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनेलवरती नैसर्गिक उपाय अगदी सोप्या पद्धतीने सांगितले जातात. नक्की करून पहा उपाय, कारण नैसर्गिक उपाय हे अतिशय सोपे आणि खूप फायदा करणारे असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.